नगरपालिकेमध्ये जे चित्र, आश्वासक चित्र भेटलं, 104 जागा वंचित बहुजन आघाडीला मिळाला. त्याच पद्धतीनं यावेळी 100चा पार आकडा हा या 29 महानगरपालिकेमधून निघेल अशी खात्री आहे. आता तुम्ही बघताय तर 29 महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या आरक्षित जागा आहेत, ज्या 13% आरक्षणाच्या जागा आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ओबीसीच्या जागा बाळासाहेबांनी जास्त दिल्या आहेत. त्याच्यामध्ये तरुणांना संधी दिली आहे. SC, ST, OBC, मुस्लिम, अल्पसंख्याक या सर्वांना एकत्र घेऊन, बहुजन, गरीब गरजवंत मराठ्यांना एकत्र घेऊन बाळासाहेबांनी या ठिकाणी स्वतंत्र ज्या ठिकाणी राजकारण करायचं आहे त्या ठिकाणी स्वतंत्र लढवलेलं आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी युतीचं राजकारण आहे, ज्या ज्या ठिकाणी इथल्या सत्ताधाऱ्यांना एकत्र करून, भाजपला सोडून इतर पक्षांना एकत्र करून त्या त्या ठिकाणी युती केली आहे, त्याचा फटका हा भाजपला बसणार आहे. आणि मुळात त्यांच्यातून जे नाराज पक्षाचे होते त्यांच्या सगळ्यांच्या आकडेवारीचा फायदा आम्हाला होणार आहे. आणि त्याच्यामध्ये जसं गेली नगर परिषद, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 मध्ये यंदाच्या वेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आरक्षित जागा तसेच ओपन जागा अशा एकूण 22 जागा वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर लढत आहे. मुळात सत्तेपासून दूर ठेवण्याचं काम आतापर्यंत ज्या ज्या समूहांना या सत्ताधाऱ्यांनी, या प्रस्थापितांनी केलंय, त्यांना सत्तेच्या प्रवाहात आणण्यासाठी आमचा हा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये सर्वात जास्त तरुणांना या ठिकाणी बाळासाहेबांनी संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं नक्कीच यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे मतदार करतील अशी आशा आहे. सांगायचं झालं तर सध्याच्या घडीमध्ये आपण बघता की काल ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी झालं, उमेदवार पळवापळीचं राजकारण झालं, एबी फॉर्म हा उशिरा पाठवण्याचं राजकारण झालं, कधी सेना, कधी भाजपा, कधी शरद पवार गट, कधी अजित पवार गट, तर कधी बीजेपी, अशा पद्धतीचा हा जो ओहापोह या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला. अक्षरशः उमेदवाराची पळवापळव आणि उमेदवारांना या ठिकाणी काटछाट करणं याची नाराजीचा फटका या ठिकाणी या प्रस्थापितांना बसणार आहे. आणि मुळात ज्या पक्षाकडे कधी सत्ता नव्हती त्या पक्षाचे आशावादी निर्णायक आकडे येतील अशी या ठिकाणी आम्हाला 100% खात्री आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर लढत आहे. उद्याच्या चित्रावर आपल्याला सगळं, उद्याच्या या निकालावर आपलं सगळं हे चित्र स्पष्ट होईल आणि नक्कीच विजय हा सत्याचा होईल हे मात्र आहे.
नगर परिषदे निवडणुकीमध्ये जवळपास 100 पार केलेले वंचित आकडा, काय स्थिती असेल सध्याच्या 29 महानगरपालिकेमध्ये राज्यात?
नगरपालिकेमध्ये जे चित्र, आश्वासक चित्र भेटलं, 104 जागा वंचित बहुजन आघाडीला मिळाला. त्याच पद्धतीनं यावेळी 100चा पार आकडा हा या 29 महानगरपालिकेमधून निघेल अशी खात्री आहे.